नमस्कार, आयुर्वेद आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, पाणी किती प्यावं, कधी प्यावं, आयुर्वेदामध्ये पाणी पिण्याबद्दल काय सांगितलेलं आहे, अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण आज या व्हिडिओत बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पाणी पिण्याबद्दलचा सगळ्यात पहिला आणि सगळ्यात बेसिक नियम हा आहे की ते पाणी पिण्यासाठी स्वच्छ असावं. आजच्या काळामध्ये आपण आर ओ वापरतो, यू व्ही वापरतो, तर ते पाणी प्यायला देखील हरकत नाही. शुद्धीकरणासाठी आयुर्वेदामध्ये पाणी हे उकळून ठेवायला सांगितलेलं आहे. तर उकळलेलं पाणी हे पिण्यासाठी अतिशय उत्तम, ते पचायला हलकं असतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की लोक म्हणतात पहाटे उठल्याबरोबर चार लिटर पाणी पिलं पाहिजे, दिवसभरात अमुक अमुक लिटर पाणी पिलं पाहिजे. तर आयुर्वेदानुसार तुम्हाला जेवढी तहान लागली आहे तेवढंच पाणी तुम्ही प्यायला हवं. याचं कारण म्हणजे की जरी तुम्ही पाणी पित आहात तरी ते पाणी देखील तुमच्या पोटाला पचवावं लागतं, तुमच्या जठराग्नीला पचवावं लागतं. तर अशा वेळेला तहान नसताना उगाच वेळ झाली म्हणून किंवा कुणी सांगतंय म्हणून आपण पाणी पिणं हे योग्य नाही. कारण जर अशा वेळेला तुम्ही खूप अतिमात्रेत पाणीसुद्धा प्यायलात तरी त्याचा पचनतंत्रावर परिणाम होतो, तुमचा जठराग्नी मंद व्हायला लागतो आणि कालांतराने याचे पर-, परिणाम तुमच्या आरोग्यावर दिसून येतात. तेव्हा ही गोष्ट शक्यतोवर टाळायची आहे. जेव्हा तहान लागलेली असेल, जेवढी तहान लागलेली असेल तेवढंच पाणी हे पिलं गेलं पाहिजे. आयुर्वेदानुसार माठातलं पाणी हे पिण्यासाठी अतिशय उत्तम आहे. आपण फ्रीजमधलं पाणी जे पितो ते पचायला जड असतं, जरी ते थंड असतं, पण तुम्ही जर कधी एक गोष्ट बघितली असेल, ऑब्झर्व केली असेल तर तुमच्या लक्षात येईल की फ्रीजमधलं पाणी तुम्ही कितीही पिलत तरी तुमची तहान भागत नाही. तेच तुम्ही माठातलं पाणी दोन ग्लास, अगदी खूप जाम तहान लागली आहे आणि बसून एका ठिकाणी दोन ग्लास जर तुम्ही पाणी प्यायलात तर तुमची तहान भागते, तुम्हाला अगदी तृप्ती येते. त्याचं कारण म्हणजे की माठ जो बनवला जातो तो माठ असतो मातीपासून बनवलेला आणि माती जी आहे ती थंड गुणांची असते, तर ती शमनाचं कार्य करतं. तुमची तृष्णा शमनाचं काम हे माती खूप उत्तमरित्या करू शकते आणि म्हणून माठातलं पाणी हे केव्हाही उत्तम आहे पिण्याकरिता. पाणी पिताना देखील अगदी घटाघटावरून ग्लास ओतून तुम्ही पाणी पित आहात, तर अशा प्रकारे पाणी पिणं टाळावं. त्याचं कारण म्हणजे की ज्यावेळेला तुम्ही एका जागेवर बसता, एक एक घोट पाणी पित आहात, त्यावेळेला ते प्रत्येक पाणी, त्या पाण्याचा जो प्रत्येक घोट असतो त्याच्याबरोबर तुमची लाळ मिक्स होत असते आणि ती लाळ मिक्स होऊन ते पचायला सोपं होतं. आणि म्हणून जुने लोक नेहमी म्हणायचे की एका जागेवर बसून एक एक घोट शांततेत पाणी प्यायला हवं, वरून गटागटा पाणी पिणं हे कधीही योग्य नाही. एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पाणी हे प्रकृतीनुसार आणि ऋतूनुसार पिलं गेलं पाहिजे. मी आत्ता मगाशी पण बोलताना हे बोलली की वेळ झाली म्हणून किंवा अमुक एका ठिकाणी असं सांगितलं गेलं की शरीराला चार लिटर पाणी गरजेचं आहे आणि मला ते चार लिटरचं टार्गेट पूर्ण करायचं आहे म्हणून मी एवढं पाणी पिणार, तर हे करायचं नाही आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला तहान ही जास्त लागते, कारण घामावाटे शरीरातनं पाणी हे बाहेर जास्त जात जात असतं, त्यावेळेला तुम्हाला तहान ही जास्त लागते. तर अशा वेळेला किंवा व्यायामानंतर तुम्हाला तहान लागते, कुठलं कष्टाचं काम केल्यानंतर तुम्हाला तहान लागते, तर अशा वेळेला तुम्ही पोटभर व्यवस्थित बसून पाणी प्यायचं आहे. तेच तुम्ही हिवाळ्यात आणि पावसाळ्यात जर बघाल तर तुम्हाला पाणी कमी लागतं, म्हणजे तहान कमी लागते, कारण निसर्गतः शरी शरीरामध्ये आणि सृष्टीमध्ये सुद्धा तो ओलावा असतो आणि त्यामुळे आपल्याला घामही येत नाही त्या दोन्ही ऋतूंमध्ये आणि म्हणून त्यावेळेला सुद्धा तहान कमी लागते. तर अशा वेळेला जेवढी तुम्हाला तहान लागली आहे तेवढं पाणी तुम्ही प्यायला हवं, त्यावर नाही. या ठिकाणी खूप अप्रतिम म्हण आहे जी कायम आपले जुने लोक आपल्याला सांगत आले आहेत की अति सर्वत्र वर्जयेत, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा कधीही त्रासदायक ठरतो. तर हा नियम कायम डोक्यात ठेवायचा आहे, अगदी पाण्यालाही तो लागू पडतो. तेव्हा जेवढी गरज आहे, जेवढी तहान लागली आहे तेवढंच पाणी पिलं गेलं पाहिजे. जेवणासंदर्भात सुद्धा पाण्याबद्दल आयुर्वेदाने सांगून ठेवलेलं आहे की जेवणाच्या अगदी लगेच आधी किंवा जेवणाच्या लगेच नंतर तुम्ही पाणी प्यायचं नाही आहे. जेवणाच्या लगेच आधी का नाही, तर तुम्ही जर एकदम पाणी प्यायलात तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला फॉल्स सटायटी येते, तुम्हाला पोट भरल्याची फिलिंग येते आणि तुम्ही नीटसे जेवत नाही आणि मग परत थोड्या वेळाने तुम्हाला भूक लागते. त्याबरोबरच एकदम जेव्हा तुम्ही खूप पाणी पिता जेवणाआधी तर त्याचा तुमच्या जठराग्नीवर सुद्धा परिणाम होतो, तुमचं पचन त्यामुळे थोडं मंदावतं, स्लो होतं. त्यामुळे अशा वेळेला जेवणाच्या अगदी आधी पण पाणी प्यायचं नाही आहे आणि लगेच जेवणानंतर सुद्धा पाणी प्यायचं नाही, कारण त्याचा सुद्धा परत पचनावरती परिणाम होतो. तर मग पाणी प्यायला कधी हवं, तर जेवण करत असताना तुम्ही अधूनमधून थोडं थोडं घोटघोटभर पाणी पिऊ शकता चावण्याच्या सोबत, तुमच्या घासासोबत, किंवा जेवण झाल्यानंतर तुम्ही अर्ध्या पाऊण तासानंतर सुद्धा पाणी पिऊ शकता. तर जेवणाच्या संदर्भात सुद्धा हे पाण्याचे नियम आयुर्वेदाने सांगून ठेवलेले आहेत. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवली जाईल.
ayurveda आणि योग संबंधित अधिक माहिती घेण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर करा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.